नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरती दोन हजार एकोणीस मध्ये जिल्हा परिषद सातारामध्ये उपशिक्षक पदाची किती पदे रिक्त आहेत जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत.
नमस्कार मित्रांनो, Education and Technology YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, पुढील महिन्यामध्ये शिक्षक भरती महाराष्ट्रामध्ये पूर्ण होणार आहे. त्यामुळे पवित्र पोर्टलवर ज्या उमेदवारांनी रजिस्ट्रेशन केलं आहे त्या उमेदवारांना आपल्या प्रवर्गाच्या जागा महाराष्ट्रामध्ये विविध जिल्ह्यांमध्ये किती रिक्त येतात जाणून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण आपल्या चॅनलवरती विविध जिल्ह्यांची जी अपडेट माहिती आहे, रिक्त जागा किती आहेत प्रवर्गानुसार, त्याची माहिती आपण तक्ते आपल्या चॅनलवरती टाकले आहे मित्रांनो. तात्काळ मित्रांनो आपल्या समोर आहे सातारा जिल्हा परिषदेचे रिक्त जागांची ही माहिती आहे. मित्रांनो, एकूण किती जागा मंजूर आहेत बघा या ठिकाणी, किती पदं कार्यरत आहेत, कार्यरत पदानंतर रिक्त पदं किती आहेत म्हणजे आपल्याला भरतीसाठी प्रवर्गानुसार आपल्यासमोर आकडेवारी. मित्रांनो, ही आकडेवारी कधीची आहे बघा या ठिकाणी, माहे मे अखेर निव्वळ रिक्त पदे म्हटलेलं आहे. माहे मे अखेर निव्वळ रिक्त पदे म्हणजे दोन हजार एकोणीस मे महिना पर्यंत होणारी रिक्त पदे या ठिकाणी ती धरून आपल्या समोर ही आकडेवारी आहे. आणि मित्रांनो, ही आकडेवारी सातारा जिल्हा परिषदेची ही आकडेवारी आपल्याला या ठिकाणी भरतीसाठी सुद्धा असणार आहे, त्यामुळे हे जाणून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे, एकूण नऊशे पंच्याहत्तर जागा रिक्त आहेत सातारा जिल्हा परिषदेमध्ये उपशिक्षकांच्या. प्राथमिक विभाग नऊशे पंच्याहत्तर जागा रिक्त आहेत. आकडेवारी या ठिकाणी आपल्या समोर आहे, मी आकडेवारी सांगणार आहे मित्रांनो. तत्पूर्वी बघा या ठिकाणी त्यांनी काय म्हटलेलं आहे, जिल्हा परिषदेने म्हणजे बदलीने हजर झालेली जिल्हा परिषदेमध्ये तीन आहेत, वेगवेगळ्या या ठिकाणी प्रवर्गानुसार वगैरे त्यांनी आकडेवारी दाखवलेली आहे. आणि जिल्हा बदलीने हजर होणारे, अजून हजर होणारे ते वेगवेगळे असे पकडून साठ उमेदवार हजर होणारे आहेत. एकूण हजर झालेली व जिल्हा परिषदेकडे येणारी पदे एकूण त्रेसष्ट आहे. बघा त्यांनी म्हटलंय नऊशे पंच्याहत्तर मधनं त्यांनी बघा नऊशे एकूण पंच्याहत्तर जागा रिक्त आहेत, त्यातनं ही त्रेसष्ट जर ते वजा केली जी जिल्हा बदलीची आहेत तर नऊशे बारा या ठिकाणी त्यांनी ही आकडेवारी अंतिम ग्राह्य धरून बघा त्यांनी ती भरतीसाठी आपल्याला असणार आहे. आता या ठिकाणी आपण प्रवर्गावाईज किती जागा रिक्त आहेत आपण ते जाणून घेणार आहोत. बघा मित्रांनो, आपल्या समोर अनुसूचित जाती बघा एकशे चार जागा रिक्त आहे सातारा जिल्हा परिषदेमध्ये. अनुसूचित जमाती तीनशे सदुसष्ट, विजा अ दोन जागा रिक्त आहेत मित्रांनो. भज या ठिकाणी भज ब एकतीस जागा रिक्त आहेत, भज क शून्य जागा आहेत, भज क च्या मित्रांनो शून्य जागा आहेत, भज ड च्या सहा जागा आहेत, विमाप्रच्या एकोणपन्नास जागा रिक्त आहेत आणि इमावच्या इतर मागासवर्गीयच्या सर्वात जास्त जागा मित्रांनो ओबीसी कॅटेगरी दोनशे त्रेचाळीस जागा आहेत. खुल्या प्रवर्गाच्या एकशे दहा जागा आहेत मित्रांनो. खुल्या प्रवर्गामध्ये आता या ठिकाणी एस सी बी सी आरक्षण देणार आहेत, तो या ठिकाणी त्यांनी आकडेवारी ती अशी सेपरेट आकडेवारी त्यांनी दिलेली नाही. एकूण बघा नऊशे बारा जागा सोलापूर सातारा जिल्हा परिषदेमध्ये रिक्त आहेत मित्रांनो. मित्रांनो, अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी या चॅनल तुम्ही आतापर्यंत जर सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांना या व्हिडिओची गरज असेल मित्रांनो त्यांना हा व्हिडिओ लाईक करून शेअर करा. धन्यवाद.